अकरा फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अहमदनगर येथे झालेली सभा ही दलित चळवळीच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाची घटना होती. ही सभा प्रामुख्याने नाशिकच्या येवला येथील धर्मांतराच्या घोषणेनंतर झालेली मोठी जनसभा होती. ही सभा अहमदनगरच्या स्थानिक दलित नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आयोजित केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अहमदनगर रेल्वे स्टेशनवर आगमन झाले तेव्हा त्यांचे अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. सुमारे पाच हजारपेक्षा जास्त अनुयायी त्यांच्या स्वागतासाठी जमले होते. रेल्वे स्टेशनपासून सभास्थानापर्यंत त्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आणि धर्मांतराचा मार्ग मुक्तीचा मार्ग अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. या सभेत बाबासाहेबांनी प्रामुख्याने अस्पृश्यता निवारण आणि धर्मांतर या विषयावर भाष्य केले. बाबासाहेबांनी उपस्थितांना सांगितले की ज्या धर्मात तुम्हाला माणुसकीची वागणूक मिळत नाही, तिथे राहण्यात काहीच अर्थ नाही. गुलामगिरीच्या शृंखला तोडण्यासाठी स्वाभिमान जागृत करणे आवश्यक आहे. येवला येथे दिलेल्या "मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही" या प्रतिज्ञेचा त्यांनी पुनरुच्चार केला. त्यांनी स्पष्ट केले की धर्मांतर हे केवळ धार्मिक बदल नसून तो समतेचा आणि सन्मानाचा शोध आहे. अहमदनगरच्या जनतेला त्यांनी संघटित होण्याचे आणि शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र त्यांनी या सभेद्वारे कार्यकर्त्यांच्या मनावर बिंबवला. या सभेमुळे अहमदनगर जिल्ह्यातील दलित चळवळीला मोठी उभारी मिळाली. अनेक स्थानिक तरुण या आंदोलनात ओढले गेले. पाच हजार लोकांची उपस्थिती त्याकाळी खूप मोठी मानली जात असे. या जनसमुदायाने बाबासाहेबांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या धर्मांतराच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले होते.